नमस्कार मित्रांनो, Marathi Bol या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. 13 मे 2025 रोजी इयत्ता 10वीचा निकाल जाहीर झाला. या निकालामध्ये जवळपास 94% विद्यार्थी पास झालेले आहेत आणि 2 लाखच्या आसपास, मला वाटतं 1,99,900 काहीतरी आसपास 994 अशा विद्यार्थ्यांनी 90पेक्षा अधिक टक्केवारी घेतलेली आहे. आता ही 90पेक्षा अधिक टक्केवारी घेतलेल्या विद्यार्थ्यांसाठी बार्टीकडून 2 लाख रुपये शिष्यवृत्ती किंवा अनुदान दिलं जात आहे. अशा प्रकारचा मेसेज आपल्या व्हॉट्सअपवरती फिरत आहे किंवा सोशल मीडियावरती फिरत आहे. त्यामुळं अनेक नागरिकांनी, अनेक विद्यार्थ्यांनी, त्यांच्या पालकांनी किंवा यासाठी अर्ज कसा करायचा असे प्रश्न आपल्याला बऱ्याच पालकांकडून मेसेजच्या माध्यमातून मिळाले होते. मग त्यावरच आपण त्याची शहानिशा करण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी अशी अर्ज करण्याची कोणतीही प्रक्रिया त्या ठिकाणी उपलब्ध नव्हती, कारण तुम्हाला बऱ्याच वेळा माहीत असेल आपण व्हिडिओ लेट टाकतो, परंतु व्हिडिओची पूर्ण खात्री केल्याशिवाय आपण व्हिडिओच अपलोड करत नाही. त्यामुळं काल बऱ्याच विद्यार्थ्यांनी किंवा पालकांनी मेसेज केले होते की हा अर्ज कसा करायचा, आम्हाला 90पेक्षा जास्त टक्केवारी मिळालेली आहे. आता ज्या नागरिकांनी हा जो मेसेज आहे तो शेअर केला, हा देखील त्यांनी कोणातरी एखाद्या विद्यार्थ्याचा फायदा होईल अशाच हिशोबाने मेसेज शेअर केलेला आहे, परंतु त्यांनी त्याची शहानिशा केली नाही किंवा त्याची खात्री केली नाही की हे सध्या काय आहे किंवा कसं लाभ देतं, कुणाला लाभ देतं. आता त्यामध्ये बऱ्याच ठिकाणी सांगण्यात आलं अनुसूचित जाती जमातीमधील असणाऱ्या विद्यार्थ्यांना 2 लाखापेक्षा अधिक शिष्यवृत्ती दिली जाते. आता ज्या प्रकारचे जवळपास तुम्ही देखील हा व्हिडिओ पाहताय म्हणजे तुम्ही देखील तो मेसेज पाहिलाय, त्या प्रकारचा मेसेज तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे. या अशा पद्धतीचा मेसेज व्हॉट्सअप ग्रुपवरती फिरत आहे. आता यामध्ये तुम्हाला कसा लाभ मिळतो किंवा लाभ मिळतो का, हे नेमकं काय आहे याची शहानिशा करण्यासाठी आपण बार्टीच्या संकेतस्थळावर जो ईमेल ID दिलेला आहे त्यांचा हेल्पलाईनचा, त्या हेल्पलाईन ईमेलवर आपण त्यांना मेल केला होता की हा अर्ज कसा करायचा, कारण अर्ज करण्यासाठी पोर्टलवर कुठेही लिंक दिसत नव्हती. त्यामुळे आपण त्यांना किंवा हे जे वातावरण फिरतं ह्याचं नेमकं काय आहे, ही जो काय मेसेज फिरतो याचं नेमकी शहानिशा करणं आवश्यक होतं, म्हणून आपण त्यांना मेसेज केला. त्यांनी मेसेजच्या माध्यमातून आपल्याला रिप्लाय दिला नाही, परंतु काल त्यांनी डायरेक्ट पोर्टलवरच एक निवेदन प्रकट केलं. त्या निवेदनाच्या माध्यमातून त्यांनी ज्या काय आपल्या मनातील शंका समस्या आहेत त्या सर्व क्लिअर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. ते नेमकं निवेदन काय आहे, अर्ज करता येतो का, कोणासाठी आहे, कसा करता येतो, ह्या सर्व घटकांची माहिती त्या निवेदनाच्या माध्यमातून आपल्या लक्षात येणार आहे किंवा आपल्याला समजणार आहे. ते निवेदन देखील आपण सविस्तरपणे पाहण्याचा या व्हिडिओच्या माध्यमातून प्रयत्न करणार आहोत. आता तत्पूर्वी जर आपण चॅनलवर पहिल्यांदा आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून असंच महत्त्वपूर्ण आणि आपल्या मनातील निर्माण होणाऱ्या प्रश्नांची उत्तरं आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून, आमच्या चॅनलच्या माध्यमातून आपल्याला मिळत राहतील. तर चला, barti अंतर्गत ज्या विद्यार्थ्यांना जी 2 लाख रुपये शिष्यवृत्तीची जी जे मॅसेज फिरतोय किंवा जी माहिती पसरवली जाते ती नेमके काय आहे, कशी आहे, त्याचा खरंच लाभ मिळतो का, ते अधिकृतपणे बार्टीच्या संकेतस्थळावरच नोटिफिकेशन आलेलं आहे. तेच नोटिफिकेशन जे जाहीर प्रकटन देण्यात आलेलं आहे ते जाहीर प्रकटनाच्या माध्यमातून आपण सविस्तर माहिती घेण्याचा प्रयत्न करूया. तर चला विलंब न करता आपण स्क्रीनवर जाऊ आणि हे जाहीर प्रकटन कसं पाहायचं, त्यासोबत या जाहीर प्रकटनामध्ये काय काय माहिती दिली आहे या सविस्तर घटकांची माहिती घेण्याचा प्रयत्न करू. Barti barti.in असे हे संकेतस्थळ आहे. या संकेतस्थळ याचे तुम्ही हाही मॅसेज वाचला असेल तुम्ही की doctor Babasaheb Ambedkar research and training इन्स्टिट्यूटच्या माध्यमातून किंवा बार्टीच्या अंतर्गत विद्यार्थ्यांना दिलं जातं, या सर्व घटका तुम्ही वाचल्या असतील. आता यामध्ये या ठिकाणी एक तुम्ही मॅसेज पाहू शकता. या ठिकाणी काल एक नोटिफिकेशन आलेलं आहे त्याचं नोटीस बोर्डमध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विशेष अनुदान योजना या योजनेच्या अंतर्गत जे काय आहे 14 मे 2025 रोजी हे नोटिफिकेशन जाहीर करण्यात आलेलं आहे. त्या नोटिफिकेशनवर आपण क्लिक केल्यानंतर त्याची जी PDF आहे ती PDF आपल्यासमोर ओपन होते या ठिकाणी. आता या सूचनामध्ये त्यांनी काय दिलेलं बघा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था barti पुणे यांच्या अंतर्गत हे प्रशिक्षण म्हणजे जे काय नोटिफिकेशन आहे ते जाहीर करण्यात आलेलं आहे. या नोटिफिकेशनमध्ये क्लिअर कट मेन्शन करण्यात आलेलं आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था barti पुणे मार्फत महाराष्ट्र राज्यातील अनुसूचित जातीच्या विद्यार्थ्यांसाठी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विशेष अनुदान योजना, ज्या विद्यार्थ्यांनी इयत्ता दहावीमध्ये 90% किंवा त्याहून अधिक गुण मिळवले आहेत अशा विद्यार्थ्यांना उच्च शिक्षणाच्या पूर्वतयारीसाठी बार्टीच्या माध्यमातून 2 लाख रुपये देण्याच्या योजनाची जाहिरात 2021 साली प्रसिद्ध करण्यात आली होती. कधी? 2021 साली. आता या मॅसेजमध्ये देखील तुम्ही काय पाहताय, 2021 पासून ही योजना सुरू करण्यात आलेली आहे. इथपर्यंत ठीक आहे, त्यांनीही मान्य केलं की आम्ही ही योजना सुरू केली होती. तथापि सदर योजनेची अंमलबजावणी झाली नसल्याने सदर योजना सद्यस्थितीत सुरू नाही. म्हणजे त्यावेळी ज्यावेळी ही योजना सुरू केली होती त्यावेळी त्या योजनेची अंमलबजावणी झाली नव्हती योजना सुरू केल्यानंतर, त्यामुळे सद्यस्थितीमध्ये तरी ही अशी योजना कोणती सुरू नाही. व्हॉट्सअप व इतर इलेक्ट्रॉनिक मीडियामार्फत सदर योजनेची जाहिरात प्रसिद्ध होत असून याबाबत पालक व विद्यार्थी यांच्याकडून विचारणा होत आहे. आता ज्या पद्धतीने आपण यांना मेल केला अशा पद्धतीने अनेक पालकांनी अनेक विद्यार्थ्यांनी देखील यांना मेल केला असेल किंवा हे अर्ज कसा करायचा आपल्यासारखे अनेक असू शकतात. असं नाही की आपणच केला म्हणजे आपल्यामुळेच हे जाहीर प्रकटन आलं असं आपण म्हणू शकत नाही, कारण अनेक विद्यार्थ्यांनी अनेक पालकांनी याबाबत विचारणा केली असेल, त्यांच्या हेल्पलाईन नंबरला कॉल केला असेल, त्यांच्या ईमेलशी संपर्क केला असेल, परंतु माहिती घेण्याचा प्रयत्न केला. याबाबत विद्यार्थी व पालकांना कळवण्यात येते की सदर योजना barti पुणे मार्फत राबवण्यात येत नाही. स्पष्टपणे जाहीर त्यांनी या ठिकाणी प्रकटन दिलेलं आहे, सूचना दिलेली आहे. त्यामुळं जे विद्यार्थी पालक या अर्जासाठी किंवा याबाबत या कोणते कागद, कोणते काय करायचं, कोणता अर्ज कसं करायचा, जे काय प्रश्न आपल्या मनामध्ये निर्माण होते या सर्व प्रश्नांचं उत्तर याच ठिकाणी फुलस्टॉप म्हणजे या ठिकाणी स्टॉप होतंय हे लक्षात घ्या. कारण या ठिकाणी जो फुल स्टॉप दिला आहे याचमध्ये तुमच्या जी काय माहिती आहे, दिलेली माहिती की ही जी काय योजना आहे ती योजना सद्यस्थितीमध्ये कुठेही महाराष्ट्र राज्यामध्ये चालू नाही हे लक्षात असू द्या.
आता जे काय निवेदन होतं ते निवेदन आलेलं निवेदन आपण पूर्ण पाहिलेलं आहे, पूर्ण वाचलेलं आहे. यातून आपल्या लक्षातच आलं असेल की बार्टीनं जे काय जाहीर प्रकटन दिलं आहे या प्रकटनाच्या अंतर्गत असं नमूद करण्यात आलं आहे की या प्रकारे कोणत्याही प्रकारची योजना सध्या अस्तित्वात नाही. 2021 मध्ये या योजनेची घोषणा केली होती. जे नागरिक हा मेसेज शेअर करत आहेत त्यांची चूक नाही, कारण अशा पद्धतीचं एक कोणतं तरी नोटिफिकेशन आलं होतं, त्यांनी मागच्या कधी मागं 2 वर्षापूर्वी 3 वर्षापूर्वी त्याची माहिती घेतली होती, आज आली आहे, आपल्याला फायदा मिळाला नाही, परंतु आपल्यामुळं अनेक कोणत्या तरी दुसऱ्या शेतकऱ्यांना किंवा शेतकऱ्यांच्या मुलांना किंवा इतर विद्यार्थ्यांना ह्याचा फायदा मिळू शकतो, या हेतूने त्यांना हा मेसेज शेअर केला आहे. परंतु या मेसेजमध्ये त्यांनी देखील शहानिशा केलेली नाही, म्हणून आपल्यापर्यंत हा मेसेज पोहोचला. या मेसेजच्या माध्यमातून अनेक विद्यार्थी पालक यांच्यामध्ये संभ्रम निर्माण झाला की हा अर्ज कसा करायचा, कुठे करायचा, काय करायचा. आता आपल्याला माहीत आहे, नेहमी आपण आपल्याला कोणत्याही पडलेल्या प्रश्नाचा आमच्याशी संपर्क साधून किंवा व्हॉट्सअपच्या माध्यमातून कुठूनही आमच्याशी संपर्क साधता. त्याचनुसार अनेक पालकांनी काल एका दिवसामध्ये अनेक मेसेज सादर केले, असे अनेक मेसेज केले ज्यामध्ये हा अर्ज कसा करायचा, माझ्या मुलाला 90% अधिक पर्सेंटेज आहे. आता यावर्षी जवळपास 2 लाख विद्यार्थ्यांना 90% अधिक पर्सेंटेज मिळालेला आहे. त्या विद्यार्थ्यांचं अभिनंदन, जे पास झाले त्या विद्यार्थ्यांचं देखील अभिनंदन. परंतु जे काय barti अंतर्गत जे मिळणारं 2 लाख रुपयाचं अनुदान आहे, अशा कोणत्याही प्रकारची योजना नाही याचं स्पष्टपणे या ठिकाणी आपल्याला माहिती मिळालेली आहे. त्यामुळं जे पालक, जे विद्यार्थी या अशा योजनेच्या किंवा ह्या barti अंतर्गत मिळणाऱ्या शैक्षणिक अनुदानाच्या प्रतीक्षेत आहेत किंवा यामध्ये अर्ज कसा करायचा याच्या शोधात आहेत, त्या पालकांना या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सविस्तरपणे याच ठिकाणी फुलस्टॉप देण्यासाठी, म्हणजे याच ठिकाणी थांबण्याचं निवेदन करतोय. कारण अशी कोणतीही योजना सध्या तरी चालू नाही. जर अशा पद्धतीची एखादी योजना आलीच तर आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरही टाकली जाईल, आपल्या टेलिग्राम चॅनलवरही त्याची माहिती दिली जाईल. जर आपण व्हॉट्सअप ग्रुपमध्ये किंवा टेलिग्राम चॅनलमध्ये जर नसाल तर त्या ठिकाणी जॉईन होण्यासाठी आपल्याला खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, त्या लिंकच्या माध्यमातून देखील आपण जॉईन होऊ शकता. आता महत्त्वाचा दिलेली माहिती जर तुम्हाला खरंच आवडली असेल किंवा महत्त्वाची वाटली असेल किंवा अनेक विद्यार्थी पालक यांच्या मनात जे प्रश्न होते या प्रश्नाचं तुम्हाला उत्तर मिळालं असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चॅनलवर जर पहिल्यांदा आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून असंच नवनवीन आणि महत्त्वपूर्ण अपडेट आपल्याला नेहमी मिळत राहील. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट पॉईंटसोबत.